माझी कविता माझी माय. माय असते वासराची गाय, लेकराला देते दुधावरची साय, स्वतः राहते उपाशी, बाळाला म्हणते जेवण करत जाय. चिमणी जशी उन्हातानात फिरून लेकरासाठी आणते दाना, शाळेतून घरी आल्यावर म्हणते दोन घास खाऊन घे ना माझ्या काना. लेकराला ताप आल्यावर अंग देते पुसून, करमत नाही तिला जेव्हा बाळ बसते रुसून. हातात घेऊन हात करून देते अक्षराची ओळख, बोट धरून तिचे होते जगाची पारख. तिच्या सहवासात झालो लहानाचा मोठा, माणूस म्हणून जगण्यात कधीच नाही तोटा. असे सांगून अचानक गेली निघून, रिकामी झाली जागा निघत नाही भरून. आठवणी तिच्या कधीच नाही सरत, उपकार तिचे नाही होत परत. स्वप्नात जेव्हा आली माय, डोळे भिजले रडून, विचारलं कुठं गेली होतीस बाळाला एकटं सोडून. आज मातृदिनाच्या निमित्तानं आईची ही कविता आपल्याला कशी वाटली, कृपया मला कॉमेंटमध्ये सांगाल.